महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
भाषण करून तो आवाज वाचलाय, त्यामुळे आता तो काही बुलंद राहिला. आपल्या सगळ्यांचे नेते बाळासाहेब थोरात आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमाच्यासाठी इंदूरहून या ठिकाणी उपस्थित राहिलेले अहिल्यादेवी आणि मल्हारराव होळकरांच्या कुटुंबाचे वारसदार यांच्या निवडीच्यासाठी आपण सगळेजण अतिशय उत्सुक आहोत. त्याचे आपल्या सगळ्यांचे अत्यंत लोकप्रिय उमेदवार निलेश लंके, व्यासपीठावरचे शिवसेना, आप, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डावे उजवे कम्युनिस्ट पक्ष, या सगळ्या पक्षांचे या ठिकाणचे नेते आणि हजारोच्या संख्येनं तुम्ही बरेच वेळ या ठिकाणी आहात, तर आपण सगळे बंधू भगिनी. बऱ्याच दिवसातून आज मी गांधी मैदानावर बोलतोय. एक काळ असा होता की नगरला माझी सभा म्हणल्याच्या नंतर ती गांधी मैदानावरच असायची आणि या मैदानाला इतिहास आहे. अनेक प्रश्नांच्यासाठी आम्ही लोकांनी या ठिकाणी सभा घेतल्या आणि आज गेले काही दिवस निलेश लंकांनी जी यात्रा काढली होती, गावगाव गेले, लोकांना भेटले, त्यांची सुखदुःख समजून घेतली आणि आपल्या सगळ्यांची उद्या आपल्या खांद्यावर जी जबाबदारी पडणार आहे ती सोडण्याच्यासाठी, फेडण्याच्यासाठी स्वतःची तयारी त्यांनी या ठिकाणी केली. आणि त्या यात्रेचा आजचा सांगता दिवस आहे. तुम्हा सगळ्यांच्या वतीनं निलेश लंकेंना मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की जे काम हातात घ्यायचं ज्यांच्यासाठी घ्यायचं त्यांच्याशी पहिल्यांदा त्यांनी सुसंवाद साधला.
माझ्या वाचनामध्ये आलं की त्यांच्याबद्दल एक प्रश्न उपस्थित केला की पार्लमेंटमध्ये कोणत्या भाषेत बोलणार. आता हा प्रश्न ज्यांनी उपस्थित केला ते पार्लमेंटचे सभासद होते. तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि त्यांना हे समजायला हवं होतं, पार्लमेंटमध्ये कोणत्याही भाषेत बोलायचा अधिकार आहे. पार्लमेंटमध्ये मी स्वतः कधी इंग्रजीत बोललो, कधी हिंदीमध्ये बोललो आणि शुद्ध मराठीतसुद्धा बोललो. मराठीत बोलायचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि तुमच्या भाषणाचं शब्दशः हिंदी आणि इंग्रजीमध्ये तिथं भाषांतर होतं. त्यामुळे निलेश लंके या जिल्ह्यातल्या लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडतील, ते प्रधानमंत्र्यांच्यापर्यंत जातील आणि ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये सगळ्या भाषा समजणाऱ्या लोकांना कळतील. त्या भाषेची चिंता करायचं कारण नाही. आज या ठिकाणी एका गोष्टीचा मला आनंद आहे आणि मला असं समजलं, निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके इथं खाली बसल्यात. आता ते बसल्या, माझी मोठी अडचण केली त्यांनी, कारण त्यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून मी इथं फुलं आणून ठेवली होती, पण त्यांनी दुसऱ्यालाच दिली. त्यांचा स्वभाव असाच आहे, स्वतःसाठी काही ठेवायचंच नाही. पण ठीक आहे, तुम्हा सगळ्यांच्या वतीनं या दोघांचंही मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. आणि निलेश लंकेंच्यापेक्षा सुद्धा राणी लंकेंचं मी अभिनंदन करतो की असला नवरा त्यांनी सांभाळला. अखंड लोकांच्यात असतो, घरात राहत नाही. कोरोनाचं संकट आलं, मला दिवस आठवत नाही, पण महिना महिने हे गृहस्थ घरी गेलाच नाही. पण ठीक आहे, ते गेले नाही, ते लोकांची सेवा करण्याच्यासाठी, रुग्णांची सेवा करण्याच्यासाठी, आणि ते काम त्यांनी अखंडपणाने केलं. आणि म्हणून पारनेरनी एक अतिशय हिरा नुसता नगर जिल्ह्याला दिला नाही तर महाराष्ट्राला दिला. अनेक गोष्टी त्यांनी केल्या. कधी मला मुली भेटतात, शाळेत जाणाऱ्या मुली तीन तीन चार चार मैल चालत जायचं, त्यांच्या लक्षात आलं.
लक्ष घातलं आणि 8,000 मुलींना सायकली मोफत दिली. ते लहान गोष्ट आहे, ते केलं काम त्यांनी. अशी अनेक कामं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केली आणि त्यामुळे लोकांच्यासाठी आपलं जीवन आहे हा निर्णय या पतीपत्नीचा आहे. आणि अशांचा आज या ठिकाणी लोकसभेच्यासाठी आपण चर्चा करतो आहोत. माझी खात्री आहे की तुम्ही मोठ्या मताने त्यांना विजय केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यावर टीका केली जाते. टीका करणारे लोक त्यांच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही. ते टीका करतात, माझ्यावरही करतात. बाळासाहेबांचा त्यांचा अत्यंत आवडता विषय, त्या बाळासाहेबांच्या जरा जास्त टीका करतात. पण या लोकांना हे आठवत नाही की त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये बाळासाहेब असोत किंवा माझ्याकडे असोत, काही ना काहीतरी मदत ही त्यांना झालेली आहे. कदाचित बाळासाहेबांना आठवत असेल किंवा नसेल, बाळासाहेब विखे यांना निवडणुकीला उभं राहायचं होतं. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. त्यांची निवडणूक सोपी नव्हती. त्यांना यश संपादन करायचं असेल तर भाऊसाहेब थोरातांची त्यांना मदत हवी होती आणि ती मदत मिळेल याची खात्री त्यांना नव्हती. माझ्यापुढे हा प्रश्न मांडला. या जिल्ह्यात दौऱ्याला होतो. रात्री 1 वाजेपर्यंत माझ्या बैठका चालू होत्या आणि त्यानंतर हा प्रश्न माझ्या पुढे मांडला. मी बाळासाहेबांना म्हटलं की चला गाडीत बसू, आपण जोऱ्याला जाऊया, भाऊसाहेब थोरातांच्या गावी भाऊसाहेबांना भेटूया, त्यांची काही तक्रार असेल, आपली काही चूकभूल असेल तर माफी मागूया, दुरुस्त करूया. आणि प्रॅक्टिकली रात्री 3 वाजता जोऱ्याला बाळासाहेबांना मी घेऊन गेलो. भाऊसाहेबांना झोपेतनं उठवलं, त्यांच्याशी विचारविनिमय केला, झालं गेलं विसरून जा विनंती केली. त्यांनी मोठ्या अंतःकरणाने सगळ्या गोष्टी माफ केल्या आणि शब्द दिला की आम्ही तुम्हाला मोठ्या मताने विजय करू आणि तो विजय त्यांनी संपादन करून दाखवला. आणि त्यामुळे ज्या लोकांना त्यांची राजकारणातली म्हणजे संसदेची, त्याच्या आधी जिल्हा परिषद सहकारी संसद ते होते, पण लोकसभेमध्ये जाण्याचा रस्ता ज्यांनी खुला केला, आज त्यांच्या कुटुंबियांच्यावर टीका टिप्पणी करायची, याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की माणुसकी नाही. अनेकांच्या टीका केली जाते. आता या लोकांच्याबद्दल काय सांगायचं? जे लोक किती पक्ष बदलले, कधी शिवसेनेत होते, शिवसेना सोडली, काँग्रेसमध्ये आले, विरोधी पक्ष नेता झाले, विरोधी पक्ष नेता पद उपभोगलं, ते सोडून दिलं, भाजपमध्ये गेले आणि आता मंत्री म्हणून त्या ठिकाणी बसले आणि आज टीका टिप्पणी करत असतात. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, या लोकांना आत्मविश्वास नाही आहे. निवडणुकीला उभे राहतात, त्यांना निलेश लंकेची चिंता ही नक्की वाटत असेल. मी जाहीरपणाने सांगतो, जबाबदारीने सांगतो, मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं 3 आठवड्याच्या पूर्वी. ते उद्योगपती माझ्याकडे आले, म्हणजे काय काढलं नाही, म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती आहे. म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती तुमचा काय संबंध? नाही, थोडे आमचे संबंध त्यांचे असतात. त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवारसाहेबांच्याकडे जा आणि पवारसाहेबांना सांगा की निलेश लंके सोडून दुसरा कुणी उमेदवार द्या. ही विनंती मला स्वतः केली. ज्यांना निलेश लंकेचं नाव आलं त्यामुळे त्यांची झोप उडाली. जे माझ्या दादाच्या संबंधी कधीच त्यांनी पाऊल टाकलं नाही, त्यांनी एका मोठ्या माणसाला माझ्याकडे पाठवलं. याचा अर्थ हा आहे की तुमच्याकडे सत्ता असेल, तुमच्याकडे साधनं असतील, पण विचार, माणुसकी आणि सामान्य माणसाचं प्रेम हा खजिना ज्यांच्याकडे आहे त्या निलेश लंकेचा विचार त्यांना करणं शक्य नव्हतं. मी अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही. वेळ बराच झाला, निवडणूक महत्त्वाची. या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत.
आधीच्या वक्त्यांनी भाषणात सांगितले, कुठे शेतीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, तरुणांना रोजगाराच्या संबंधीचे प्रश्न आहेत, उपेक्षित समाज, महिला यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराचे प्रश्न आहेत. आणि हे सगळं बदलायचं असेल तर एक भक्कम सरकार त्या ठिकाणी असलं पाहिजे. आज ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे त्यांना लोकांच्या प्रश्नाच्या संबंधी यत्किंचित आस्था नाही. अनेक गोष्टी सांगतायत, त्यांच्याबद्दलची टीका संबंध देशामध्ये केली, लोक त्यांच्याबद्दलची चिंता ही व्यक्त करतात की यांच्या हातात सत्ता गेली तर पुन्हा लोकशाही आणि संविधान हे शिल्लक राहायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कष्टानं घटना आपल्याला दिली, त्यामुळे हा देश एकसंघ झाला. भारताच्या आजूबाजूच्या देशामध्ये अशी घटना नव्हती, त्यामुळे अनेक संकटाला त्या देशाला तोंड द्यावं लागलं. पाकिस्तानचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. बांगलादेशचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. श्रीलंकेचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. नेपाळचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. भारतामध्ये कधी हुकुमशाही नव्हती. आणि त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना आपल्याला दिली की त्या घटनेच्या जोरावर हा देश एकसंघ राहिलेला. पण चिंता ही आहे की त्या घटनेच्या संबंधीचं त्याचे चुकीचा विचार हा राज्यकर्त्यांच्या मनात येतो का काय, अशी शंका आमच्या मनात आहे. आणि त्याचं कारण आहे की बंगलोरला एका नेत्याचं, भाजपच्या एक विधान माझ्या वाचनात आलं. त्या नेत्याचं नाव हेगडे. हेगडे कोण होते? केंद्र सरकारमध्ये मंत्री होते. आणि त्यांनी बंगलोरला भाषण केलं, या देशाची घटना दुरुस्त करून बदलण्याच्यासाठी मोदी साहेबांना अधिकार हवा आहे आणि त्यासाठी मोदी साहेबांना या ठिकाणी विजयी करा. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यात बदल करायचा विचार हा तुमच्या मनात नाही. आज सगळे सांगतात की असं आम्ही करणार नाही, तर करणार नाही. मग हेगडेंनी, तुमच्या मंत्र्यांनी असं विधान केलं कसं? याचा स्वच्छ अर्थ आहे की या लोकांचे सामान्य माणसाच्या अधिकारावर यत्किंचित विश्वास नाही. सत्ता हातात घेतील आणि त्या सत्तेचा गैरवापर करतील, तुम्हा सगळ्यांना संकटात टाकतील. ते जर येऊन द्यायचं नसेल तर या ठिकाणी लंकेंना विजयी केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भाजपचा पराभव हे करणं तुमच्या माझ्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
आणि म्हणून यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. अजून सुरुवात आहे. सुरुवात झाल्याच्या नंतर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ज्या गावात तुम्ही राहता, ज्या ठिकाणी तुम्ही राहता, आजूबाजूच्या प्रत्येक माणसाला लंकेची निवडणूक त्या व्यक्तीच्या भवितव्याच्या दृष्टीनं किती महत्त्वाची निवडणूक आहे हे त्यांना समजून सांगा. त्यासाठी त्यांना बोलवून घ्या. जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नाचा मार्ग काढून आज मला इथे व्यापारी लोक भेटले, इथे उद्योजक भेटले, त्यांनी दोन प्रश्न सांगितले. व्यापाऱ्यांच्यामध्ये इथे दहशत आहे म्हणून, नगरसारख्या शहरात दहशत आणि दहशतीमुळं व्यापाऱ्यांना चिंता वाटावी अशी स्थिती. आणि उद्योजक आहेत, त्या उद्योजकांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी नगरच्या औद्योगिक MIDCमध्ये काही नवीन कारखाने यावेत, त्या MIDCचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवावे, याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. मी निलेश लंकेंना एवढंच सांगतो की तुम्ही या मतदारसंघाचे प्रश्न सोडवा, त्याच्यात जे काही करायचं असेल तर तिथले खासदार व्हाल त्यावेळी करा. हे जे दोन प्रश्न आहेत MIDCचे आणि व्यापाऱ्यांचे, हे दोन प्रश्न सोडवण्याच्यासाठी तुम्हाला हवं असेल तर मला आणि या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेब थोरात आम्हा दोघांना कधीही बोलवा, हे प्रश्न कसे सुटत नाहीत हे आम्ही बघतो आणि त्या सगळ्याची जबाबदारी मी स्वतः घेतो, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद पवार साहेब. आपण महाराष्ट्राचा दिल्लीतला हा बुलंद आवाज नक्कीच आमच्या आज नगर दक्षिण वासियांमध्ये एक नवी ऊर्जा आपण निर्माण केली, त्याबद्दल नगर दक्षिण बापूसाहेब पवार या शेतकऱ्यांनी दिलेला.